सुटला एक्केचाळीस सुटला या मैदानातला आणि एक्केचाळीस मध्ये सहा जणांच्यात लढत चालू आहे. सहा गाड्या पळतात, बारा बैल आहेत, सहा ड्रायव्हर आहेत. आता ड्रायव्हर बरोबर बैलाचाही कस पणाला लागलाय. कोण होतोय शेवटच्या क्षणी सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत झाली तीन गाड्यामध्ये. निकाल गेला कॅमेरामनकडं, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो एक्केचाळीसला, तत्पूर्वी बेचाळीस वळवा.
ए ए लहान बाला, या मैदानात येऊ नका कोणी. बेचाळीस लावून घ्या बापू. एक वरती आहे रेणुका माता प्रसन्न राजेंद्र माने देशमुख पंच्याहत्तर पंच्याहत्तर हिरो बाजी ग्रुप वेळापूर. दोन वरती भैरवनाथ प्रसन्न रॉकी फॅन्स क्लब शिरंबे. तीन वरती तुळजा भवानी प्रसन्न श्राव्या डेव्हलपर्स बारामती. चार वरती हरण्या माऊली ग्रुप टेंभुर्णी अनिल मारुती लोहार पप्पू सेठ अलगुडे. पाच वरती रुद्रा ग्रुप नाशिक. सहा वरती काळ भैरवनाथ प्रसन्न शौर्य अनिल पालवे मांडवे तालुका माळशिरस. तास क्रमांक सात वरती चतुर्मुख प्रसन्न अरविंद सेठ वाडकर दरेवाडी पुणे. तास क्रमांक आठ वरती सानवी बापूराव वाघमोडे तिरवंडी माळशिरस. तास क्रमांक बेचाळीस पुन्हा एकदा ऐका. एक वरती आहे रेणुका माता प्रसन्न राजेंद्र माने देशमुख हिरो बाजी ग्रुप वेळापूर. दोन वरती भैरवनाथ प्रसन्न रॉकी फॅन्स क्लब शिरंबे. तीन वरती तुळजा भवानी प्रसन्न श्राव्या डेव्हलपर्स बारामती. चार वरती हरण्या माऊली ग्रुप टेंभुर्णी. पाच वरती रुद्रा ग्रुप नाशिक. सहा वरती काळ भैरवनाथ प्रसन्न शौर्य अनिल पालवे मांडवे. तास क्रमांक सात वरती.